Paneer masala बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी इथे पनीरचे छोटे छोटे क्यूब करून घेणार आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वेगळ्या आकारात देखील कट करू शकता. या इथे मी हे क्यूब्स तयार करून घेतले. आता आपल्याला याला छान असं तेलात फ्राय करून घ्यायचं आहे. इथे कढईमध्ये मी तेल टाकलं आहे, त्याचप्रमाणे थोडं बटर देखील टाकतीये. आणि आता यामध्ये आपण कट केलेले पनीर टाकूयात. याला छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण फ्राय करूयात. यामध्ये जर तुम्हाला थोडं पनीर स्पायसी करून घ्यायचं असेल तर थोडं लाल तिखट आणि हळदी देखील टाकू शकता, पण मला जास्त स्पायसी करायचं नाही आहे म्हणून मी फक्त हे असंच फ्राय करून घेते आहे. Monika's Magicpotवरती तुम्ही जर पहिल्यांदाच रेसिपी पाहत असाल तर माझ्या इतरही रेसिपीज पहा. तुम्हाला रेसिपी आवडला तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. पनीर छान असं आपलं फ्राय करून झालं आहे. आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. मला पनीरचा खरपूसपणा आवडतो म्हणून मी थोडेसे खरपूस असे काढून घेतले. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही थोडे कमी देखील फ्राय करू शकता. छान आता असं हे पनीर फ्राय आपलं करून झालेलं आहे. आता याच तेलामध्ये आपण 2 मध्यम आकाराचे कांदे जे आहेत ते मी चिरून घेतले, ते मी यात टाकतीये. तो छान फ्राय करून घ्यायचा आहे हा कांदा देखील. त्यामध्ये मी 4 लवंगा आणि 4 मिरी टाकतीये.
कांदा छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. बऱ्याचदा काय होतं, कांदा जर थोडा कच्चा राहिला ना तर त्या पनीरच्या ग्रेव्हीला छान अशी टेस्ट येत नाही, म्हणून आपण कांदा जो आहे तो चांगला असा फ्राय करून घ्यायचा आहे. याच कांद्यात मी साधारण 7 ते 8 काजू टाकतीये, ते या कांद्यासोबतच आपण फ्राय करून घ्यायचे. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे. गॅस फुल केला तर कांदा जळून जाईल. यामध्ये मी 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या टाकतीये. कांदा फ्राय होत असतानाच या वस्तू एक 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 टाकायच्या आहेत, म्हणजे खूप जळत नाहीत त्या आणि व्यवस्थित अशा फ्राय होऊन तयार होतात. यामध्ये अर्धा इंच आल्याचे तुकडे टाकतीये, ते पण छान फ्राय करून घेऊयात. Monika's Magicpotमध्ये तुम्हाला दुसरी कुठली रेसिपी पाहायला आवडेल हे मला नक्की सांगा, मी ती दाखवायचा प्रयत्न करेन. कांदा छान गुलाबीसर परतलाय, त्यामध्ये आपण 2 मोठे टोमॅटो जे आहेत ते कट करून टाकतोय. आणि केव्हाही लक्षात घ्या, एकदा आपण टोमॅटो टाकला की त्यामध्ये मीठ हे गेलंच पाहिजे, कारण त्याच्याने टोमॅटो जो आहे तो पटकन शिजतो. मी थोडं आता कमी मीठ टाकतीये, गरज लागली तर आपण नंतर वाढवूयात. आणि आता हा टोमॅटो थोडा शिजावा म्हणून आपण एक 4 ते 5 मिनिटे यावर मंद आचेवरती झाकण ठेवूयात आणि छान असं शिजवून घेऊयात. इथे 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत आणि आपलं हे मिश्रण छान असं शिजलेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण आपण एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि पूर्णतः 10 ते 15 मिनिट ह्याला थंड करायचं आहे. हे मिश्रण पूर्णतः थंड झाल्यानंतरच आपण मिक्सरमधून फिरवायचं आहे. छान अशी त्याची पेस्ट करून घेऊयात. शक्यतो पाणी घालायचं नाही यामध्ये, अगदीच गरज भासल्यास 2 ते 3 पोह्याचे चमचे तुम्ही पाणी टाकू शकता. गॅसवरती मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि आता त्या कढईमध्ये आपण साधारणतः 2 ते 2.5 टेबलस्पून इतकं तेल टाकायचं आहे. तेल थोडंसं जास्त लागतं या भाजीला, पण चव अप्रतिम लागते.
एक छोट्या आकाराचा कांदा चिरलेला टाकायचा आहे. कांदा छान असा परतत आलाय. आता त्यामध्ये आपण मिक्सरच्या भांड्यात जी ग्रेव्ही फिरवली आहे ती छान काढून घ्यायची आहे. आणि आपण व्यवस्थित अशी शिजवून घेतली होती, फ्राय करून घेतली होती, म्हणून आता याला खूप असं परत फ्राय करत बसायचं नाही आहे. फक्त एक छान मिक्स द्यायचा आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा टप्पा या भाजीचा, यामध्ये आपण जे विविध प्रकारचे मसाले टाकणार आहोत ते कसे, कोणते आणि काय काय पद्धतीने आपण टाकतोय हे व्यवस्थित पहा, म्हणजे तुमची भाजी देखील अतिशय छान होईल. आता यामध्ये मी टाकणार आहे 1 चमचा कश्मीरी बेडगी मिरची, याने भाजीला रंग छान येतो. त्याचप्रमाणे यामध्ये मी टाकतेय पाऊण चमचा अंबारी मिरची, ज्याने तिखटपणा येईल. अर्धा ते पाऊण चमचा धना पावडर, पाव चमचा हळदी पावडर आणि हे छान असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जो काजू टाकला होता त्या मसाल्यामध्ये आधी, त्याने देखील ग्रेव्ही जी आहे ती अतिशय रिच होते आणि छान टेस्ट येते. आपण 2 मिनिटांसाठी याला शिजवून घेऊयात. एक 2 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता ग्रेव्हीला छान असं तेल सुटलंय. आपली ग्रेव्ही मस्त अशी तयार झालेली आहे. ते छान असं आपण एकत्र करून घेऊयात. ज्या मिक्सरच्या भांड्यात मी ग्रेव्ही काढली होती त्यात थोडंसं पाणी टाकून या ग्रेव्हीमध्ये ॲड केलेलं आहे. आणि मी तुम्हाला मगाशी म्हणाले त्याप्रमाणे यामध्ये थोडंसं मीठ जे आहे ते आपण पूर्वी कमी टाकलं होतं, थोडंसं मीठ यामध्ये टाकतेय मी, मिठाची गरज आहे थोडी. आणि छान एकदा हलवून घेऊयात.
यामध्ये आपण फ्राय केलेलं पनीर टाकून देऊया. मी थोडंसं पनीर जे आहे ते प्लेटिंगसाठी ठेवणार आहे, बाकीचं आपण ॲड करून टाकूया आणि हे छान असं मिक्स करून घेऊया. झटपट होणारी अशी ही पनीरची भाजी खूप छान तयार झाली आहे. आता यामध्ये last but not least kasuri methi जी आहे ती आपल्याला टाकायची आहे. पंजाबी भाज्यांमध्ये आपण कसुरी मेथी ही टाकतोच. त्याचप्रमाणे मी यामध्ये एक अर्धा चमच्यापेक्षा थोडं कमी गरम मसाला टाकते, ज्याने आपली भाजी जी आहे ती छान लागणार आहे. आणि मस्त आपण असं हलवून घेऊयात. तुम्ही बघू शकता किती रिच, क्रीमी आणि मस्त दिसतीये भाजी. अशी आपण कोथिंबीर टाकणार आहोत, जी मला आवडते. खरं तर टाकत नाहीत, पण मला आवडते म्हणून मी टाकते. आणि छान अशी आता ही भाजी आपली प्लेटिंग करून घेऊयात. भाजी आपली आपण छान सर्व करून घेऊया. तुम्ही बघू शकता किती मस्त भाजी झाली आपली. खूप मस्त रिची ग्रेव्ही जी आहे ती खूप अप्रतिम झालेली आहे. आता याला छान आपण डेकोरेट करूयात. काही पनीरचे तुकडे मी इथे ठेवतीये. त्याचप्रमाणे थोडीशी कोथिंबीर भुरभुरूयात आणि इथे मी थोडंसं पनीर जे आहे ते ग्रेट करून टाकणार आहे. सुंदर अशी आपली ही पनीरची भाजी झटपट होणारी. तुम्ही देखील नक्की ट्राय करून पहा आणि मला सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. पाहत रहा Monika's Magicpot. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका छान रेसिपीसहित. Till then bye bye and enjoy.